बातमी गडचिरोलीतून. दोन टस्कर हत्तीचं गडचिरोलीत शहरात आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सध्या हत्ती गुरवाळा चांदाळा जंगलात आहेत. तर आपण पाहतोय सध्या याच हत्तींमुळे आता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दोन टस्कर हत्तींचं गडचिरोली शहरात आगमन झालेलं आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सध्या हे हत्ती गुरवाळा चांदाळा जंगलात असल्याची माहिती समोर येते. तर या हत्तींचा वावर सुस्पष्ट दिसतोय, कारण दोन टस्कर हत्तींचं गडचिरोली शहरात आगमन झालेलं आहे. नागरिकांमध्ये आता या दोन टस्कर हत्तींमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्याचबरोबर आता सध्या हत्ती गुरवाळा चांदाळा जंगलात असल्याची माहिती समोर येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी ओमप्रकाश चुनारकर. ओमप्रकाश, दोन टस्कर हत्तींचं गडचिरोली शहरात आगमन झालंय, मात्र त्यांच्या या आगमनानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी अगदी सत्य आहे प्रज्ञा. गेल्या दोन वर्षापासून हत्तीचं खूप कळप आला होता, त्यामुळे त्रास होताच. पण अशातच दोन तस्कर हे छत्तीसगड मार्ग आलेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये सध्या ते कुरखेडा कुरखेडा तालुक्यातील आरमोरी तालुक्यात असे यांचा हैदोस होता, गावामध्ये गेलेले होते. मात्र चक्क गडचिरोली शहरातील जे जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी जो असलेलं इंदिरानगर आहे त्या ठिकाणी हत्तीनं शिरकाव केलेला आहे, मुक्त संचार केलेला आहे आणि एवढंच नव्हे तर एका दुकानाची तोडफोड केलेली आहे. त्यामध्ये जवळपास धान असल्यामुळे काही नुकसान कमी प्रमाणात झालं, पण वन विभागाला मग ही गोष्ट लक्षात येतात. वन विभाग सतर्क होऊन त्या हत्तीला त्यामुळे यश आलेलं आहे आणि ते चांदाळा मार्ग पोटेगावकडे वळवण्यात यश आलं असलं तरी चक्क गावात हत्ती येत आहे आणि वन विभाग याकडे जागरूक नाही आहे.
जी जी
यामुळे लोकांमध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे आणि हत्ती जर इकडे येत आहेत हे जर वन विभागाला लक्षात येत असेल तर वन विभाग यासाठी काय उपाययोजना केली आता तरी अजून लोकांना कळलेलं नाही किंवा दिसून येत नाही आहे. फक्त सतर्क करणे हा विषय नसून या ठिकाणी वन विभाग काय उपाययोजना करते यावर नागरिकांच्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत आणि चक्क गावात आल्यामुळे पुन्हा काही उपद्रव होणार तर नाही, काही जीवितहानी होणार तर नाही.
जी जी जी
याआधी चार लोकांचे जीव गेलेले आहे आणि यानंतर पुन्हा काही घटना होऊ नये यासाठी प्रयत्न सुरू आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद ओमप्रकाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.